नवापूर शहरात दिनांक 14 जून 2024 रोजी संध्याकाळी 5 वाजेच्या सुमारास इस्लामपुरा भागामध्ये नंदुरबार स्थानिक गुन्हे अन्वेषण विभाग नंदुरबार आणि नवापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक यांना मिळालेल्या गुप्त माहितीवरून इस्लामपुरा भागामध्ये बेकायदेशीर गोवंश जनावरे कत्तल करण्याच्या उद्देशाने वाहतूक करण्याच्या इराद्याने बंदिस्त घरामध्ये आणि जुन्या वाड्यात जनावरांना लहान दोऱ्यांनी जखडून त्यांना हालचाल करता येणार अशा निर्दयीपणे बांधलेल्या अवस्थेत सदर जनावरांना चारा पाण्याविना ठेवताना डांबून ठेवलेल्या परिस्थितीमध्ये गोवंश जनावरे 71 मिळून आले. यामध्ये हासिम कासिम कुरेशी, जुबेर उर्फ बहिऱ्या रेहमान कुरेशी, रऊफ दाऊद कुरेशी, शाहरुख सलीम कुरेशी, अरबाज युसुफ कुरेशी, जाकीर उर्फ पट्टो अजित कुरेशी, समीर असलम कुरेशी, फकीरा इब्राहिम कुरेशी, अहमद खान, अजित खान, आबिद दाऊद कुरेशी, इन्नू उर्फ इनायत खान, दिलेर खान कुरेशी, इरफान खान, सईदी खान सर्व राहणार इस्लामपूर नवापूर यांच्या नवापूर पोलीस ठाण्यामध्ये महाराष्ट्र पशुसंवर्धन आणि प्राण्यांचा छळ कायद्याने गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदरची कार्यवाही पोलीस अधीक्षक श्रवण दत्त, अप्पर पोलीस निरीक्षक निलेश तांबे, उपविभागीय पोलीस अधिकारी संजय महाजन यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे पोलीस निरीक्षक किरण खेडकर, नंदुरबार उपनगर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक निकम, नवापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक मनोज पाटील, विशाल सोनवणे, भाऊसाहेब लांडगे यांनी केली आहे. सदर इस्लामपुरा भागामध्ये मोठा पोलीस फाटा घेऊन ही कारवाई करण्यात आली आहे. सदर गोवंश वाहनाने घेऊन नारायणपुरा रोड लगत असलेल्या गोशाळेत ठेवण्यात आले आहे. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी जगदीश वाणी, चिंचपाडा, नवापूर.